पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात चाकण आळंदी रस्त्यावरील घाटालगत असणारं स्टोन क्रेशरमुळे परिसरातील जंगलातील झाडे झुडपे, वन्य प्राणी, पक्षी यांच्या जगण्यावरच घाला घालण्याचा प्रयत्न गेल्या 2-3 वर्षापासून अविरतपणे सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अशा उद्योगांना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून काही अटी नियमांचं बंधन लादलेलं असताना देखील हा प्रकार घडत आहे. अर्थात शासनाच्या सर्व अटी नियमांचं पालन करण्याऐवजी मोकाट आणि बेफाम पद्धतीनं निसर्गावर आघात केला जातोय. शिवाय एवढंच नाही तर वनविभागाच्या हद्दीजवळच हे प्रकार घडत असल्यानं वनविभागाकडून या उद्योगांना पायघड्या घातल्या जातात की काय अशी शंका पर्यावरण प्रेमींकडून व्यक्त होतीये. कारण सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक तत्वानुसार वनहद्द, राखीव वनक्षेत्र यापासून या उद्योगांना काही ठराविक अंतराची बंधने असल्याचं कळतंय, परंतु निश्चित किती याचा ताळमेळ लागत नाही. सर्वसामान्य जनतेला तर कळतच नाही, पण सुशिक्षित नागरिकांना देखील नियमावलीबाबत सहजासहजी लक्षात येत नसल्याचं पाहायला मिळतंय. असे गंभीर प्रकार घडत आहेत आणि त्याचा परिणाम निसर्गावर होऊन नैसर्गिक वातावरण बिघडण्यास कारण ठरत आहे. याबाबत या उद्योगांना परवानगी देणारे विभागच जर डोळेझाक करत असतील तर आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय हेच म्हणण्याची वेळ आता पर्यावरण प्रेमींवर आली आहे.